जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की वारं, संचार, सवारी आपण म्हणत असतो ना, या विषयावरती आजची चर्चा आहे. वारं म्हणजे नेमकं का काय आहे, काय येतं वारं आणि वारं येतं हे खरं आहे का, या विषयावर आजची चर्चा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बंधू भगिनींनो, वारं येणं म्हणजे नेमकं काय आहे बरं, आणि खरंच संचार येतो हा खरंच देव अंगामध्ये येतो का, या विषयावरती आजची चर्चा आहे. बंधू भगिनींनो, वारं येणं म्हणजे देवाचे काही गण सूक्ष्म रूपाने तुमच्या शरीरामध्ये उतरणं असं म्हटलं आहे, किंवा भक्तीची उत्कट अवस्था जेव्हा होते तेव्हा संचार तुम्हाला येत असतो. हा संचार का बरं येतो तर बघा, तुमची कुलदेवी असेल, कुलदैवत असेल, ग्रामदैवत असेल, तर आपले जे काही दैवत आहेत ते आपल्याला काहीतरी सांगायचं असतं त्यांना, त्यामुळे ते येत असतात. मग नेमकं तुम्हाला आता तुम्ही म्हणसाल हे कसं, तर बघा, आता आपली आई आहे बरोबर, जशी आपली जन्मदाती आई असते ना, तशीच ती पण एक आई आहे. मग आपण काही कुठेतरी संकटात सापडलेलो असेल तर आपली आई किंवा आपल्या आईला काही जाणवतं की नाही माझा मुलगा बाहेर गेला आहे, मला खूप भीती वाटते, मग माझ्या मुलाला सावध केलं पाहिजे की बाळा ते काय तू काम करू नकोस, तुझ्या जीवाला तिथे घात आहे. तसं आई आपल्याला फोनद्वारे फोन करून सांगत असेल किंवा कोणाकडे तरी मॅसेज करत असेल की माझ्या मुलाला सांगा ते करू नको, असं करू नको, अशाने असं होईल. तसंच हे जे आपले दैवत असतात, तुमचं ग्रामदैवत असेल, तुमच्या कुळाची आई असेल, कुलदैवत असेल, इष्टदैवत असेल, हे जे काही दैवत तुमच्या शरीरामध्ये येतं तर हे तुम्हाला काहीतरी सांगण्याचा देखील प्रयत्न करत असतात. त्यांच्या रूपामध्ये ते संचारी होऊन आपल्याला सांगत असतात की हे तुम्ही केलं पाहिजे, ते तुम्ही केलं पाहिजे, आपले कुळाचार थांबलेले असेल ते देखील ते सांगत असतात, किंवा आपण काय करावं काय नाही करावं ह्या गोष्टीसुद्धा ते शरीरामध्ये येऊन सांगत असतात. आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, आपल्या कुठलं काही असेल तर ते दाखवतात देखील की तुम्हाला सवासणी तुमचा कुळाचार बाकी आहे, तुम्ही अशा अशा ठिकाणी सवाशीण घाला, किंवा तुमचा कुळाचार बाकी आहे तुम्ही या या ठिकाणी ओटी भरायला जा. हे ते दैवत तुमच्या शरीरामध्ये म्हणजे ते दैवताची ज्या शक्ती आहे तुमच्या शरीरामध्ये सूक्ष्म रूपाने येऊन ते कार्य तुमच्याकडनं करून घेत असतात, त्यामुळे हा संचार येत असतो. संचार म्हणजे भक्तीची उत्कट अवस्था आहे. तर बरेच लोक असे म्हणतात की बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही जर देवी देवतेंची जर संचार म्हणजे सेवा केली तर आम्हाला देखील संचार येईल का?
मला खूप आवडते. एका ताईने मला प्रश्न केला होता, ताई मला सेवा करायला खूप आवडते, पण आमच्या घरातली लोकं म्हणतात की तू जास्त पूजा करू नको, तुझ्या अंगात देखील देव येईल. तर माझं एकच म्हणणं आहे की देव येईन म्हणून तुम्ही सेवा करत नाही हे चुकीचंच आहे. आणि देव सगळ्यांनाच येईल का किंवा सगळ्यांनाच येतो का भक्ती केल्यावर? तर नाही, तसं नाही आहे. मुळात सगळ्यांकडे देव येत नाही. तुम्ही बिनधास्त भक्ती करा, सेवा करा, सगळीकडे देव येऊ शकत नाही किंवा सर्वांच्या शरीरामध्ये देव येऊ शकत नाही. त्यांच्या पहिल्या जन्माचं काही कार्य असेल ते त्यांच्याकडनं पूर्ण करून घ्यायचं असेल किंवा तुमच्या पूर्वजांची काही गादी असेल तर त्यांच्याकडनं काही विधी म्हणा, कुठली कुठल्या देवाचं काही कुठलं कार्य बाकी असेल, त्यांच्या हाताने काही बाकी राहिलेलं असेल तर ते दैवत पुन्हा पुढे उतरतं, ते तुमच्याकडनं करून घेतं. या हे काही असे अशी काही कारणं असू शकतात. दैवत तुमच्या शरीरामध्ये जे कुठलंही दैवत आलं असेल किंवा कुठलाही देव आला असेल किंवा कुठल्या देवाचा संचार होत असेल, कुठल्या ना कुठल्या कार्यासाठी ते येत असतं. त्यांचं काय म्हणणं आहे ते व्यवस्थित विचारलं पाहिजे, व्यवस्थित पडताळणी केली पाहिजे, तर तरच तुम्हाला कळेल वारा आणि संचार हे येतं आणि कशासाठी येतं. तर ते काही ना काहीतरी कार्यासाठी येत असतं, कार्य काहीतरी तुमच्याकडनं कार्य घडून घ्यायचं असतं, त्यासाठी संचार तुमच्या शरीरामध्ये उतरत असतो. तर सर्वांनी म्हणजे कुणाला आता बा ऐंशी टक्के तर जास्त करून तर बऱ्याच ठिकाणी संचार आहे आणि सर सर्वांना संचार होतो. मग कोणाला दृष्टशक्तींचा असेल, कुणाला करणीतनं असेल, कुणाचा मानसिक विकारांचा संचार असेल. आमचे गुरु आमचे गुरु माऊली नेहमी सांगत असतात, संचार हा खूप प्रकारामधनं येत असतो. तर तो पहिले पाहिलं पाहिजे संचार कुठनं आहे. सर्वांचे संचार असे काही बोलत असतात तर ते खरं आपण गृहीत धरू शकत नाही. त्याला व्यवस्थित पडताळणी केल्याशिवाय किंवा व्यवस्थित चेक केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही संचार खरा आहे की कुणाचा आहे ते नेव नेमकं व्यवस्थित आपल्याला कळायचंच नाही. त्याच्यामुळं समोर येऊनच ते कळेल की काय आहे, त्या वाऱ्याचं काय म्हणणं आहे. जर खरंच देव असेल तर तो कशासाठी आलेला आहे बाबा, आणि का येत का आलेला आहे, त्याच्याकडे त्याचं काय म्हणणं आहे ते व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला संचाराचाही त्रास होत नाही. या पद्धतीने जर तुम्ही वाऱ्याच्या विषयी जर व्यवस्थित चर्चा करून घेतली किंवा व्यवस्थित जाणकार व्यक्तीकडे विचारून घेतलं तर संचाराचा देखील तुम्हाला त्रास होणार नाही. किंवा संचार काय येतो आला म्हणजे तुम्ही लोकांना असं असतं की संचार आला तर ताई आम्हाला नकोच, आम्हाला नको संचार, आमच्याकडनं होणार नाही. अरे बाबा तसं नाही, त्याचं काय म्हणणं आहे ते पहिले विचारपूस करा, त्याचं व्यवस्थित बघितलं पाहिजे, तो का आला आहे, कशासाठी आला आहे, कुठून आला आहे, त्याचं काय म्हणणं आहे ते सर्व व्यवस्थित बघूनच त्याच्यावरती पुढे निर्णय घेतला जातो. असं मनाने आपण कुठली गोष्ट गृहीत धरू शकत नाही. त्यामुळे संचार होत असेल तर थोडे दिवस थांबा, व्यवस्थित चेक करा, योग्य मार्गदर्शन मिळत असेल तर घरी थांबा. जगाच्या पाठीमागे खरे गुरु देखील आहेत, फक्त तुम्हाला शोधायला हवेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमचं काय मत आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवायचं आहे बंधू भगिनींनो. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन अस नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. जी जुनी मंडळी आहे त्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. जय आदिशक्ती.